कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी उसाला दर द्यावा या मागणीसाठी सांगली जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात कारखानदार, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि प्रशासन यांच्यात बैठक पार पडली. यामध्ये मागील वर्षीच्या फरकाचा तिढा सुटला आहे, तर यावर्षीचा तिढा अद्याप कायम आहे. तर येत्या सव्वीस तारखेला परत बैठक होणार आणि यावेळी सकारात्मक चर्चा होईल असे जिल्हाधिकारी यांनी सांगितले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं फॉर्म्युला दिला होता की साडेबारा टक्केपेक्षा जास्त रिकव्हरी ज्या कारखान्याची आहे त्यांनी बत्तीसशे पन्नास रुपये दर द्यावा आणि साडेबारापेक्षा कमी रिकव्हरी आहे त्यांनी बत्तीसशे रुपये दर द्यावा आणि दुष्काळी पट्ट्यातील कारखान्यांनी एकतीसशे रुपये दर द्यावा. झालेल्या बैठकीत काही सकारात्मक निर्णय झाले आहेत, पण यावर्षीचा तिढा अजून सुटणार आहे. येत्या सव्वीस तारखेला पुन्हा बैठक होणार. यामध्ये तिढा सुटला नाही तर पुन्हा तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा शेतकरी संघटनेनं दिला आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गेली दोन महिने एक रकमी एफ आर पी प्लस शंभर रुपये आणि गेल्या वर्षी गाळप झालेल्या ऊसाला शंभर रु दुसरा हप्ता शंभर रुपये मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनाचा आज या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कारखानदार आणि जिल्हाधिकाऱ्यांची बैठ आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत बैठक झाली. मात्र ही आजची बैठकसुद्धा निष्फळ झालेली आहे. या कारखानदारांनी एक रकमी एफ आर पी प्लस शंभर हा प्रस्ताव धुडकावून लावला. मात्र आम्ही त्यांच्यापुढं दुसरा प्रस्ताव ठेवला की साडेबारा रिकव्हरीच्या पुढं जे कारखाने आहेत त्यांनी बत्तीसशे पन्नास रुपये द्यावेत आणि साडेबारा रिकव्हरीच्या आतले कारखाने आहेत त्यांनी एकतीसशे पन्नास रुपये द्यावेत. या फॉर्म्युल्यावर सुद्धा कारखानदार तयार झाले नाहीत आणि या फॉर्म फॉर्म्युल्यावर त्यांनी एकतीसशे पन्नास रुपये द्यायची तयारी दर्शवली. मात्र त्या तयारीला आम्ही नकार दिला. त्यामुळं पुन्हा त्यांनी मात्र वेळ जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला पुन्हा एकदा बैठक आपण सव्वीस तारखेला घेऊ आणि त्या बैठकीमध्ये हा तोडगा काढू अशा पद्धतीची विनंती केली. त्यामुळं त्या विनंतीला, जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही पुन्हा सव्वीस तारखेला या प्रश्नावर बैठक होणार आहे. मात्र आजची बैठक मात्र आजची बैठक ही निष्फळ ठरलेली आहे. या बैठकीतनं एक गेल्या वर्षीचं तीन हजारच्या आतील जे कारखानदार आहेत त्यांनी शंभर रुपये द्यायची तयारी दर्शवलेली आहे आणि तीन हजारच्या पुढचे जे कारखाने आहेत त्यांनी पन्नास रुपये द्यायची तयारी दर्शवली आहे. म्हणजे हा सकारात्मक निर्णय झाला असला तर मुख्य प्रश्न यावर्षीच्या एफ आर पीचा, यावर्षीच्या दराचा होता, मात्र तो निष्फळ त्या, त्या बैठकीमध्ये ठोस असं काही निघालेलं नाही. त्यामुळे सव्वीस तारखेला जर याने आमचा फॉर्म्युला, आमची मागणी मान्य केली नाही तर पुन्हा रणसंग्राम होईल, आम्ही रस्त्यावर उतरू अशा पद्धतीचा इशारा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये कारखानदारांना दिलेला आहे.
ठरवून दे, ज्या अर्थी निर्णय घ्या आता घेत नाही, आम्हाला वेळ द्या असं म्हटले, त्या अर्थी निर्णय घेणारे या बैठकीला नाही ते स्पष्टच आहे आणि कोण नाहीत बैठकीला हेही तुम्हाला माहिती आहे.
दोन दोन कारखान्यांनी जाहीर केलं, त्यांनी काय वाद बदल केला किंवा ते द्यायला तयार आहेत ना?
कुठल्या
दोन कारखाने जाहीर केलं आता त्यांनी.
नाही, त्यां त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि त्यांना आम्ही सोडणार नाही. त्यांचे आमच्याकडे लेखी पत्र आहेत, त्यांची लेखी पत्र आहेत आमच्याकडे, त्यांना सोडणार नाही.
काय बदल नाही आहे. येस.
त्यांनी जर का निर्णय घेतला नाही तर आम्ही आता सांगितलं या पाठ आम्ही जो प्रस्ताव दिला आहे त्याच्या पाठीमागे तसूभरही मागं हटणार नाही. आणि मग प्रशासनाला सांगितलं की आता तुम्ही मध्ये पडू नका, एक एक कारखाना धरून आम्ही आमच्या पद्धतीनं कसं नीट करायचं ते बघतो.